पोरग किती वेळ झालं बाहेर गेले, अजून ये नाही. भांडी घासायची ही तशीच पडल्यात भांडी घासायची, स्वयंपाक करायचा व्हायला. काय करावं, कवा येतोय काय माहिती. ओ, कुठे गेलाय बघा बाहेर जाऊन कुठे गेलाय ती, त्याला बोलून आणा बरं घरी लवकर, चला म्हणा पटकन.
बर बर, जातो बघून आणतो त्याला कुठे आहे ते.
अहो, त्याला पोरगी बघायला जायचंय, पाहुण्यांचा फोन यायला लागलाय, मग त्याला आणा की बोलून, मग कुठे गेलाय ते.
आईला आई काय म्हणते या, मला पोरी बघायची म्हणजे माझं लग्न जमणार, माझं लग्न फिक्स होणार. आईला यंदाच लग्न जमायचंय म्हणजे आता जायची पुरी बघायला. येस, पुरी बघायला जायचंय. म्हणजे पुरी पाहुण्याचा फोन येतोय. चला चला, आईची गाठच घ्यावं लागेल. चला. हे आहे, अगं चल की पोरी बघायला, पाहुण्याचा फोन येतो म्हणलाय ना, आता फोन आलाय म्हणली चल की पोरी बघायला. अरे उशीर होईल, वाजलेत किती आता, 10 वाजत्यान, त्यांचा फोन यायचा, आपण कधी जायचं पोरी बघायला. चल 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 लवकर, काय आपल्याला टाइम नाही घालवायचा, चल लवकर, गाडी उभा केली मी, चल.
अरे पोरगी बघायचं नाही तुला, चेष्टा केली मी भांडी घासण्यासाठी.
काय, मी भांडी घासणार म्हणजे आईने मला भांडी घासण्यासाठी खोटं नाटके केली होय. हाय घातली मेलो मी आता, घासा भांडी. किती खुश झालं तुम्हाला पोरी बघायला जायचंय, पाहुण्याचा फोन आलता, म्हणलं जमतंय कुठंतरी, चला म्हणलं लग्नाला, ती पण आहे. आणि माझ्या सगळं आईने मला फसवलं बाबा, भांडी घासायची आता. चला वेळेला केळ वनवासाला सीताफळ, चला उचलन भांडीन काय आता.
धर की भांडी घास ही, जा घेऊन धर.